सोनेवाडी गावात जे बारावीची एक बॅच 2003ची आणि ती बॅच खरोखर एक वेगळी बॅच ठरली बा. ही बॅच वेगळी बॅच ठरली की ज्यांनी गावाच्या विकासासाठी, गावाच्या चांगलेपणासाठी, गावाच्या सुशोभीकरणासाठी आजपर्यंत स्वतःला वाहून घेणारे असे त्या बॅचमधली काही मुलं आहेत. बाकीचेही निश्चित आहेत, परंतु विशेष काम ह्या बॅचचं आहे. मग ते गेल्या वर्षी त्यांनी बाकडे दिले ह्याच बारावीच्या बॅचनं आणि यावर्षी ग्रामपंचायतीला खेटून चांगले असे नारळाची झाडं, अतिशय सुंदर रोपटे आहेत, मी पाहिले मगाशी, खूप चांगले रोपटे या ठिकाणी देऊ राहिले. त्याच बॅचमधला भिवाजी घुगे हा एक तरुण, मुंबईसारख्या ठिकाणी आपले भरपूर लोक आहेत, परंतु त्यात चांगल्या पदावर जाणं, प्रामाणिकपणे काम करणं प्रत्येक ठिकाणी, मग ते कुठलंही असो, शेतीतलं असो नाही ते कुठलंही असो, ते काम करणं करून आपल्याला बढती भेटते. आज खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्हा सर्वांना निश्चित त्याचा अभिमान आहे, कारण आपले मुलं तिकडं जाणं हे गरजेचं आहे. आज मी पाठीमागं एका सभेत आणि बरेचसे ते होते कार्यक्रमाला, 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, तिथे मी बोललो का जो जो माणूस गावच्या विकासासाठी योगदान करेल त्याचं कौतुक करण्याचं भाग्य जर आम्हाला मिळत असेल तर ते आम्ही निश्चित करणार. ते कौतुक का करू नये? मग गावच्या विकासात छोटा असो मोठा असो जो काम करतो, आज प्रत्येकजण चांगली गोष्ट आहे. आपल्या गावाचं नाव चांगल्या चांगल्या ठिकाणी निघू राहिले, बाहेर याच्यामध्ये बाहेर राज्यांमध्ये निघू राहिले. मग ते भाजीपाल्याच्या संदर्भात असो, तांबाट्याच्या संदर्भात असो किंवा चांगले कष्ट करणारे मुलं आज जे शेतीवर राहिलेत ना, ते सुद्धा मी नेहमी अभिमानाने बाहेरगावी सांगतो का अतिशय चांगल्या पद्धतीने शेती आज मुलं करतात, चांगल्या पद्धतीने करतात, निर्व्यसनी करतात आणि स्वतःचे कुटुंब सुधारवण्याचा प्रयत्न करतात. ती गावाच्या दृष्टीने ती सुद्धा भूषणाची बाब आहे. अशा प्रकारे जे मुंबईला गेले तेही चांगले हो, त्यांचंही चांगलं हो, जे गावाला आहेत तेही निश्चित चांगले.